शंकर, बरं जावाय, खरं खरं सांगा बरं काय झालं ते.
अहो मला काय विचारताय? विचारा की तुमच्या पुरीला.
का तुम्हाला सांगायला लाज वाटतेय का?
सुमे, इथं तर शांत बस, नाहीतर
नाहीतर काय मारणार मला? मारा की मारा.
सुमे, कशाला आरडून ओरडून घर डोक्यावर घ्यायला लागल्यास का? शांत हो जरा, काय असेल ते बोलून विषय संपवायचा आहे ना.
आहो आबा, जरा थंड घ्या की तुम्ही. अहो पुरी या डोक्यात राग आहे. अहो कसं आहे, उलट सुलट बोलून काय उपयोगाचा आहे? जावाय बापू, सुमा म्हणते ती खरं आहे का?
बायको ना बायको प्रमाण राहावं, नाहीतर नवरा काय करणार?
काय बोललात तुम्ही? बायकोनं बायकोप्रमाणे राहायचं आणि नवरा बाहेर शेण खातोय त्याचं काय?
सुमे,
जावई बापू शांत व्हा. सुमा बाळा, नवऱ्याला असं बोलतेत का चार माणसात?
कोण चार माणसं ज्यांनी माझी वाट लावली ती?
ए तुला म्हणते ती.
ए मला
हा ग सोमा, संसारात असल्या छोट्या मोठ्या गोष्टी होत असते त्या, जरा समजून घ्यायचं असतंय आपण पण.
गेले एक वर्ष मी समजूनच घेते की मी कधी आले का ह्या एक वर्षात तुमच्या दारात? आणि आता पण येणारच नव्हते मी. हा माणूस घेऊन आलाय मला इथे.
आणि गेली एक वर्ष सहनच करतेय ना. काय वाटतं ते बोलले, शिवाय गाळ केल्या. मी काय बोलले का? आले का एक वर्षात? पण आता डायरेक्ट हात उचलला यांनी. आता पण शांतच बसू का मी?
जावई बापू, तुम्ही म्हणते हे खरं आहे का?
अहो मी 100 वेळा सांगतोय, मी नाही मारलं तिला. थोडे झाले होते भांडणं आमचे, त्याच्यावर एवढं केलं हिनं.
काय मी करतेय? अरे सरळ सरळ सांग ना की मारलायस म्हणून. की यांना जर कळालं की तुम्ही मला मारले तर हे ह्यांच्याकडेच ठेवून घेतील, मग तुमची गिळायची सोय कशी होणार? असंच येतंय ना तुमच्या मनात. पण मी नाही थांबणार आहे या घरात.
अगं सुमा, झाले असतील दोघांची भांडणं, थोडं बहुत पाहुण्यानं मारलं बी असेल. अगं संसार म्हटलं की दोघांनी बी समजून घ्यायचं असते. तो नाही समजून घ्यायचं तर कुणी समजून घ्यायचं?
होय का? मला माहीतच नव्हतं. अहो मग तुम्हीच करा की संसार. आणि चांगला संसार करायला बायकोला प्रेम द्यावं लागतं, समजून घ्यावं लागतं. पण ह्या माणसाला ते कुठं माहितीये? आबा, माझी बोलती तेव्हाच बंद झाली होती जेव्हा तुम्ही माझं जबरदस्ती लग्न लावलं होतं.
सुमे.
आबा शांत हो. डोकं जरा शांत ठेवा हो. शांत डोकं ठेवलं का नाही चांगलं सुचतं कधी पण. हे नाही पटलं बरं का आपल्याला. हे राव, घरातला छोटासा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह झाला नाही, कशाला त्याला इथं घरी आणून सोडली तुम्ही?
अहो मी नाही आणली तिला, ती स्वतः आली इथं.
हो हो, शांत हो जरा.
तिला जाऊ द्या घरी, असं सणकतो का नाही?
मिठो मिठी करायला आलो ना आपण इथं. हं? आता घरात तर बोलतच होता की तुम्ही, म्हणून तर तुम्हाला घरातनं बाहेर आणला ना. आता मला एक सांग, का बरं मारलं तुम्ही तिला?
अहो काय पाहुणं तुम्ही पण. अहो मी मारील होय तिला.
थांबा ना, मी कोणाला सांगत नाही, खरं काय ते मला सांगा बस.
मारलं.
का मारलं बरं?
अहो ती बाहेर जायचं म्हणत होती कामाला कुठंतरी, मी नाही म्हणलो, मग उचलला माझा हात.
कसल्या कामाला?
अहो ते काय कपड्याच्या दुकानामध्ये जायचं म्हणत होती, गारमेंट का फार्मेंटमध्ये.
मग जाऊ द्यायचं ना.
वा, तिला बाहेर जाऊ देतो. हा अहो काय हळू, तिला बाहेर जाऊ देतो, ती 4 पैसे कमी होईल आणि बसल माझ्या डोसक्यावर मिरे उठीत. काय बोलताय तुम्ही?
विनाशिकाली विपरीत बुद्धी. जावई, कधी अक्कल यायची हो तुम्हाला? हां, अहो जर ती कामाला गेली तर तुमचाच फायदा आहे ना, आणि तुमच्या बी संसाराला हातभार लागेल, तुमचा बी कामाचा लोड कमी होईल ना.
हा, तिला धाडतो कामाला बाहेर आणि तिनं दुसरेच गुन्हे उधळले म्हणजे.
हे बघा, असलं जर तिनं काय केलं, एकच्या ठिकाणी दोन वाजवा, काय सुद्धा बोलणार नाही मी. हे बघा, बायका शेवटी त्यांच्याच मनाचं करते ते, बायका काय आपलं ऐकत नाही ती काय. हे बघा, बायका म्हणजे निखळ पाणी असतं हो, आपण किती बी हातात धरायचा प्रयत्न केला खाली घालणारच. त्याच्यामुळं तुम्ही बी जरा सबरीनं घ्या ना, नका तुम्ही बी तनतन करू. कसं आहे माहीत आहे का, सकाळी जर ती कामाला गेली संध्याकाळी घरलाच येणार आहे ना. थोडे दिवस जाऊ द्या आणि ठेवा की परत डांबून. काय राव,
बर जाऊ द्या, 200 रुपये द्यावं लागते ना.
आता कसं आहे, सुट्ट नाहीत माझ्याकडं.
चला की करतो, चल हाय की चला. अहो चला पाहू ना तुम्ही.
काय अवघड आहे.
जाऊ, हे ठेवा, हे जरा मटकी आहे द्या, आणि हे डाळिंब आहे तिने. आणि हे बघा, देतो तिला पाठवून, जरा सांभाळूनच घ्या आणि दोघं पण चांगलं राहा. काय
येतो.
या.
प्रश्न पडलाय आबा. लहानपणापासून ज्या घरात वाढले, जे घर आपलं वाटत होतं तेच परकं वाटतंय आता. इथली हवा किती बदलली आहे ना.
हा सुमा,
तुम्ही जर माझी समजूत काढायला आला असाल तर मला काही ऐकायचं नाही, जावा तुम्ही.
हा अगं सुमा, अशी का म्हणून बोलतेस?
मग कशी बोलू? स्वतःच्या हाताने तुम्ही मुलीला आगीत ढकलले, त्याची खंत राहायला पाहिजे ना तुमच्या मनात. त्या माणसासोबत जायचं नव्हतं मला, म्हणून नाही गेले मी. पण उद्या सकाळी जाईन मी निघून.
सुमा.
ए सुमे, कधी आलीस? हा
आजच आले,
इकडं कुठं?
मैत्रिणीकडे गेले होते.
बर. ए हा हा, अजून तीच भाषा आणि तीच आद आहे बघ. नाही, नाकाचा शेंडा ताट ती ताटच आहे. मला वाटलं लग्न झाल्यावर आले असेल आकड कमी.
समाजात प्रामाणिकपणे राहणारी माणसं कायम आकडीत आणि रुबाबातच असतात. हे तुझ्यासारख्या बलात्काराला नाही कळणार र.
हा हा, बलात्कारी? हे आम्ही नाही बाबा बलात्कारी. ज्याने केलाय तो भोगत असेल शिक्षा, आम्ही आलाय कुणाच ठाऊक.
काय
एवढ्या लवकर मरतोय वी? गावात यायला तोंड आहे वी त्याला. पोटाची खळगी भराय गेला असेल कुठं तर. आणि हे बघ सुमे, आपण दिगू नाही, दिगू शेट आहे आता. 2 JCB, 2 dumper, एवढंच काय या हायवे कडेला नाद करते काय ढवारा स्पेशल हॉटेल आहे आपले.
किती जणांच्या पोटावर पाय देऊन मोठा झालायस र?
हा, हे बरोबर बोलली बघ. आयला 1 2 तसं काय आठवत नाही, पण एवढं सांगा तुला, जे आपलं नाही ते कोणाचंच नाही, हे तुला चांगलंच समजलं असेल.
देव सगळं बघतो, इथलं केलेलं इथंच फेडायचं असतं.
फेडतो हा, चांगलंच फेडतो. आधी तू तुझ्या संसाराचं बघ, माझं मी हाय फेड आहे.
अय सुमे, अग तुझ्याच घरी चाललोय, चल की. अगं चल की, जाऊ बुलेटवर फाटफाट करत.
आबा, सुमीच्या संसारात काय चाललेलं हे तुम्हाला सगळं माहिती होतं, तरी पण तुम्ही शांत बसला.
तुला काय वाटतंय हा मी काहीच केलं नसेल? तिला फोन करायचो पण ती फोनच उचलत नव्हती. आणि जावई बापूंना फोन केलं तर ती म्हणायचं सगळं चांगलं चाललंय, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आबा, मी जेलला गेलो, तुम्ही तर सुमीचं लग्नच लावून दिलं. आबा, तुम्ही थांबला का नाही हो?
नाही अरे तुझ्याबरोबर जर तिचं लग्न लावून दिलं असतं तर एका बलात्काराबरोबर लग्न लावून दिलं म्हणून गावातल्या सगळ्या माणसांनी माझ्या तोंडात शान घातलं असतं. नाही.
म्हणून तुम्ही सुमीचा विचार न करता तिचा बाजार केला.
हार बाजार नाही केला, नाही केला मी बाजार. हार लगीन लावून दिलं तेव्हा समजा चांगलं होतं. हार ज्वेलरीवाला बघून दिला होता मी, पण लगीन झालं आणि हळूहळू सारंच बदललं. अरे कुणाला माहीत असते कुणाच्या नशिबात काय लिहिलंय, पुढे जाऊन कोण कसा वागणार आहे, कसा राहणार आहे, काय माहीत नसते कुणाला बघ.
आबा, कुठला माणूस कधी बदलल हे कोण सांगू शकत नाही, पण एखादा पोरगा आपल्या पोरीला जपू शकतो का नाही हे एका बापाला चांगलंच कळतं.
पण मला नाही समजलं, माझी चूक झाली.
चूक? आबा, चूक नाही केली तुम्ही, तुम्ही गुन्हा केला. तुम्ही दोन जीवाचा बळी घेतलाय, माझा एक आणि सुमीचा. अहो सुमी, मी कसं जगतो माहिती आहे का तुम्हाला? अहो माझी बहीण माझ्यासाठी जगते, तिला वाटतंय आपला दादा लगीन करेल, सगळं चांगलं होईल, तो आनंदात राहील.
म्हणजे शंकर, तू अजून लग्न केलं नाहीस?
हा बा, लग्न हे शब्द तवाच विसरलो जेव्हा तुम्ही सुमीला माझ्यापासून लांब केलं.
माझी चूक फक्त सगळ्याला दिसत्या. अरे पण ही चूक का केली हे कुणाला समजत नाही. अरे एवढ्या दिवस गावात एवढ्या रुबाबात राहिलो, एवढ्या मान सन्मानात राहिलो, गावातली लोक एवढी मला इज्जत देते ती, त्याला मी गेलो बळी. पोरीच्या सुखापुढं मी माझ्या इज्जतीला मान सन्मानाला किंमत दिली आणि तिथंच मी चुकलो.
आबा, आता सुख पण नाही आणि पुरीच्या मनात तुमच्याबद्दल मान आणि सन्मान पण नाही. आता सुमीकडे जाऊन काय फायदा नाही.
त्यांना तिला मारले म्हणून आलोय.
मारलंय?
होय शंकर, माझ्या एका चुकीची मी सजा भोगतोय, पण तू सारखं सारखं सुमीच्या पुढे जाऊन तिला त्रास देऊ नकोस.
आबा, माझ्यामुळे तिला त्रास नाही होणार, तर माझ्या प्रेमाची आठवण तिला कायम होत राहील.
ए सुमे, ए सुमे, ए सुमे, आईला काय ऐकाय येते का नाही तुला? का सकाळच्या एका फटक्यात कान बंद पडले तुझे? हा ए सुमे, ऐकाय येते का? का मुद्दामून करते ऐकू येऊन ना ऐकल्यासारखं? अगं सुमे, हे बघ काय आणले बघ, हे बघ चिकन आणलं, चिकन, आणि त्याच्यामध्ये एक लेग पीस पण आणलाय. चल मला चिकन रस्सा करून दे, चल पटकन उठके.
मी झोपली आहे, शांत बसा.
हा झोपलीस? हा अगं झोपलीस तर मग बोलतोय कोण? ए सुमे, नाटक करू नको, उठ. अगं उठ, मला करून दे चिकन.
बायको आहे मी तुमची, कामवाली नाही.
<laughs> बायको? अगं कामवाली पण तुझ्यापेक्षा सुंदर असते, वसाडे कुठली, कळलं का? आणि ऐक, तू माझी कामवालीच आहेस, कामवालीच आहेस तू माझी.
तुम्हाला लाज कशी वाटत नाही असं बोलायला? जीभ कशी उचलली तुमची?
ए फालतू बायकोला बोलायला माझा जीभ नाही, माझा हात पण उचलते, समजलं ना सकाळी?
फालतू तुम्ही, फालतू तुमचं खानदान फालतू. बेवड्या, तुला जरा पण कसं काय वाटत नाही रे? सगळ्यांच्या आयुष्यात नुसता येऊन वाटोळच केलेस.
ए बेवड्या कोणाला म्हणली का तुझ्या?
द्या की द्या शिव्या, मग मी सांगते तुम्हासनी. सकाळी बायकोला मारलंस, तिला लागलं एवढं, डॉक्टरांकडे घेऊन जायचं असतंय, जरा विचारपूस करायची असते. असं असतंय का नवरा बायकोचं नातं?
<laughs> बायको आणि तू? ए चल चल कामाला लाग, चल चल इधर.
नाही करणार, जा.
ए सुमे, ए सुमे उठ, ए उठ के, ए सुमे, ए सुमे उठ, ए उठ ना, ए सुमे. इच्छा तर इथं दाखवतो आता. हे सुमे उठ, उठ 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 उठ.
काय झालं तुमचं?
अयो,
आबा.
कशाला आलात तुम्ही?
हा
कशाला आलात? आमचा तमाशा बघायला?
अगं सुमा, अशी का म्हणून बोलतेस?
मग कसं बोलू?
बरं राहू दे, सोड. हे डोक्याला काय लावून घेतलेस तू?
डोकं फोडून घेतलंय मी सकाळी स्वतःचं.
अगं सुमा, इडे झाल्यास का काय?
मला तर आता असंच वाटायला लागलंय की मी एडीच झाले. माझं आयुष्य पण येड्यासारखं झालंय. सकाळी उठायचं, आवरायचं, त्या दारुड्याला दारू प्यायला पैसे द्यायचे, वेदचं आवरायचं, त्याला शाळेला सोडायचं, आवरून कामाला जायचं, संध्याकाळी परत यायचं, कामं करायचं आणि त्याचा मार खायचा आणि झोपायचं. दुसऱ्या दिवशी परत तेच.
अगं पण सुमा,
आता तुम्ही माझी समजूत काढू नका. आयुष्यभर तुम्ही तेच करत आलाय.
बरं एक काम करू, तू चल आपल्या गावाकडं, ते जरा निवांत राहा, म्हणजे तुला बरं वाटेल.
बरं वाटेल? अहो आबा, इथल्यापेक्षा मला तिथं जास्त त्रास होईल. आणि मी तिथं आल्यावर लोक म्हणायला मोकळी की मग नांदत नाही, नवरा सोडून गेला. हे ऐकायला येऊ का मी तिथं? आणि माझ्या वेदच्या शाळेचं काय? मी नाही येणार तुमच्या घरी.
अगं सुमा, तुमच्या असं का म्हणून म्हणतेस?
हो तुमचंच. जेव्हा या माणसाबरोबर माझं लग्न लावून दिलं होतं ना, तेव्हाच माझा संबंध संपला होता त्या घराशी. आबा मला खरं सांगा, शंकर खरंच चांगला मुलगा नव्हता का हो? का तुम्ही आम्हा दोघांना श्राप दिला?
हे बघ सुमे, नाण्याला दोन बाजू असतात. आता तुझ्या बाजूचा निर्णय घ्यायला मी चुकलोच, पण जरा या बापाची पण बाजू समजून घे. अगं तुझं जर लग्न मी शंकरबरोबर लावून दिलं असतं तर मी समाजाला काय उत्तर द्यायचं होतं?
आबा हा समाज चांगल्या वेळी चांगलं म्हणतो आणि वाईट वेळी आपल्याला नावं ठेवतो. मला सांगा, आज मी हे जे दिवस काढते ते बघायला आहे का हो तुमचा समाज? तुझी मुलगी कशी आहे असं विचारतो का समाज? आबा जर समाजाला समाजाच्या जागी ठेवलं असतं ना तर आज ही वेळ आलीच नसती. आई तर कधी माझी नव्हतीच, पण आबा तुम्ही पण.
सुमे, एक माणूस म्हणून मी कायम बरोबरच होतो, पण एक बाप म्हणून चुकलोय मी.
माफ कर तुझ्या या बापाला माफ कर.
आता रडून काय बी होणार नाही. आता जे झालं ते झालं, ते नाही बदलता येणार आता. आबा तुम्ही इथं थांबू नका, जावा इथून. तुम्हाला अजून वाईट वाटेल आणि तुम्ही रोज आतून मराल. त्यापेक्षा तुम्ही लांब राहून आतून मेलेलं कधीही चांगलं.